आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. भाजप मतं मिळवण्यासाठी बोगस जाहिराती करून मतदारांची दिशाभूल करत असल्याचा भांडाफोड राज ठाकरे यांनी solapur च्या सभेत केला. भारतभर डिजिटल गाव म्हणून मिरवण्यात येत असलेलं हरिसाल गाव हे खरोखर डिजिटल नाही हे दर्शवण्यासाठी राज ठाकरे यांनी त्यांच्या solapur च्या सभेत काय दाखविले ते पाहूयात.
मी त्या दिवशी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी सांगितलं होतं, गुढीपाडव्याची सभा बघितली असेल कदाचित तुम्ही. त्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये याच नरेंद्र मोदींनी जाहीर केलेला डिजिटल विलेज हरिसाल, मी आता जे बाबांनो तुम्हाला दाखवणार आहे ना, हे तुम्ही हा हा हु हु करून बघू नका, हे गांभीर्यानेच पाहणं गरजेचं आहे. म्हणजे ही माणसं तुम्हाला काय प्रकारचं मूर्ख बनवतायत हे तुम्हाला कळेल. मी त्या दिवशी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये जे दाखवलं होतं ते पहिल्यांदा मी आता तुम्हाला पहिलं ते दाखवणार आहे. ते पहिल्यांदा तुम्ही बघा, पहिलं गुढीपाडव्याच्या सभेतलं दाखव.
स्कूल में आपको टैब मिला है क्या छोटा वाला?
नहीं। नहीं।
स्कूल के तरफ से टैब मिला है?
नहीं। कंप्यूटर है कि ना सिखाते नहीं।
कंप्यूटर है, सिखाते नहीं है।
डिजिटल विलेजच्या आरोग्य केंद्रामध्ये आलेलो आहोत, पण मुळातच या आरोग्य केंद्रात डॉक्टरच उपलब्ध नसल्यामुळे टेलिमेडिसिन सध्या गेली 4 महिने झाले बंद आहे असं इथल्या मेडिकल ऑफिसरनी सांगितलेलं आहे.
जाऊ दे.
आपण आता हरिसाल गावातल्या हेल्थ सेंटरमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही त्याची अवस्था बघताय, त्याची भिंतही पडलेली आहे. एक दाखवावी जिम आहे इकडे डिजिटल इंडियाची, हे दाखवण्याकरता ही योजना आहे असं दिसतंय इकडे.
या जिमच्या बाजूला राहणारे गृहस्थ आमच्या बरोबरच, आपण त्यांच्याशी बोलूया.
याची दुरुस्ती काही झालेली नाही आहे. त्याच्यानंतर माझी आईची याच्यामध्ये मृत्यू झालेली आहे.
तुम्हाला फुकट सगळं मिळतं, वायफाय वगैरे?
नाही.
वायफरचं म्हणजे जास्त रेंजच नाही, नाही का?
आपण डिजिटल विलेजमध्ये आहोत आणि इथे वायफायची काका सांगतात आपल्याला रेंजच नाही आहे अजिबात. इथे जल्दीफाय कंपनी आहे, त्यांनी तुमचं हे सगळं गाव आहे ते डिजिटल बनवलेलं आहे, जागोजागी टॉवर लावलेले आहेत. तर त्या टॉवरमधनं तुम्हाला सगळ्या गोष्टी फ्री बघायला मिळायला पाहिजेत, फुकट बघायला मिळायला पाहिजेत, तुम्हाला कोणाला पैसे द्यायची गरज नाही आहे. तर तुम्हाला तसं बघायला मिळतं का?
नाही नाही नाही, कुठे बघायला भेटून राहिलं? काय आहे? काहीच नाही आमच्याजवळ फ्री.
माझ्या पाठीमागेच मी तुम्हाला दाखवतो की टॉवर आहे, पण इथे वायफायची रेंजच आपल्याला मिळत नाही. त्यामुळे बऱ्याचशा ज्या गोष्टी ऑनलाईन आहेत त्या ऑनलाईन इथे होताना आपल्याला दिसत नाही.
काहीच नाही सांगितलं डिजिटल काय आहे, कायच्यावरून वापरतात, कायच्यासाठी आहे, फक्त डिजिटल आहे एवढं माहीत आहे.
मॅडम, आपल्याकडे स्वॅप मशीन आहे का? नाही आहे.
नाही. नाही. नाही नाही.
काका, आपल्याकडे स्वॅप मशीन आहे का? स्वॅप मशीन नाही.
तुमच्या बँकेत खातं आहे का?
हा, खाता आहे.
तुमच्याकडे ATM card आहे का?
नाही आहे.
मग तुम्ही पैसे कसे काढता बँकेतनं? अकाउंटमध्ये म्हणजे बँकेत जाऊन काढता का तिथे मशीनमध्ये पैसे काढता?
बँकेत.
बँकेत जाऊन काढता.
हां.
मग तुम्हाला बँकेने कार्ड नाही दिलं का?
नाही.
डिजिटल इंडिया आपण म्हणतो, पण बऱ्याचशा कस्टमरकडे बँकेचं ATM कार्डच नाही आहे.
ये खेती आपकी है क्या?
हाँ.
सिर्फ खेती करते हो यार और कुछ?
बस खेती काम.
खेती काम ही करते हो.
हाँ.
ये गांव डिजिटल हुआ, आपको पता है ना आपको?
हाँ.
आप मोबाइल यूज करते हो क्या?
मोबाइल नहीं ना अपने पास.
मोबाइल नहीं है?
हाँ, नहीं.
घर में किसी के पास?
घर में नहीं है.
घर में भी नहीं है?
नहीं.
आज गावातील प्रत्येक शाळा, आरोग्य केंद्र डिजिटल झाले. एवढंच काय, लोक ऑनलाईन व्यवहार करतायत.
सुख समृद्धीचं फळ कसं झालं?
आणि हरिसाल मध्ये होऊ शकतंय तर देशात कुठं बी प्रगती होऊ शकते.
हा चेहरा बघून ठेवून द्या. पुढे कर.
हेच सरकारनं सिद्ध केलंय.
maharashtra आनंदाच वाहे वार.
हरिसालची जी डिजिटल विलेज इंडियाची ॲड आहे यूट्यूबवर आपल्याला सगळीकडे शासनाने जे प्रसारित केलेली ॲड आहेत त्या ॲडचे मॉडेल आपल्याला इथे सापडलेले आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही ॲड केलीत, मी लाभार्थीची ॲड केलेली, तुम्हाला खरोखर वाटतं की तुम्ही लाभार्थी झालात?
सर, त्याच्या बदल्यात मला काहीच बोलायचं नाही आहे.
नाही, पण तुम्हाला लाभ मिळाला की नाही मिळाला?
सर, ते शासनालाच माहीत आहे मी कुठल्या प्रकारचा लाभार्थी आहे, नाही आहे, ते त्यांनाच माहिती आहे.
तुमच्याकडे स्वॅप मशीन आहे का?
माझ्याकडे नाही.
पेटीएम?
काहीच नाही.
मी लाभार्थी, होय, हे माझं सरकार.
माझा प्रेमळ आधार, होय हे माझं सरकार.
आता याच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्याबद्दल काय बोललेत ते ऐका.
तुम्ही मगाशी डिजिटल इंडियाचा विषय काढला होता, त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी एक क्लिप काल दाखवली होती हरिसालची. हरिसाल डिजिटल झालं असं तुम्ही म्हणत होतात, मात्र त्यांनी पूर्ण पोलखोल केली त्याची.
आजही तुम्ही जाऊन बघा हरिसालला. माझं म्हणणं राज ठाकरे गेलेच नाही, त्यांचे काही लोक गेले होते. राज ठाकरे, मला कल्पना आहे, राज ठाकरे त्या भागात गेले होते मेळघाटच्या, पण स्वतः हरिसालला गेले नाही. त्यांचे काही लोक गेले होते. त्यावेळी काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी बघितल्या. पण माझं म्हणणं असं आहे, तुम्ही आज, माझं TV9ला सांगणं आहे, तुम्ही आज हरिसालला जाऊन बघा. कधी कधी एखाद्या वेळेस तुम्ही गेल्यानंतर एखादी गोष्ट बंद असणं शक्य आहे, पण हरिसालमध्ये काय परिवर्तन झालं आहे आज तिथे जाऊन बघा.
झालं? एक मिनिट, झालं? आता ते चॅनलवाले हरिसालमध्ये जाऊन आले ते बघा.
अमरावतीच्या मेळघाटातलं हेच ते हरिसाल गाव. राज ठाकरे यांनी आपल्या भाषणातून पोलखोल केल्यानंतर TV9च्या टीमनं या गावात दाखल होत सत्य परिस्थितीची पडताळणी केली. हरिसाल सोबत मेळघाटातल्या 73 गावांना डिजिटलच्या माध्यमातून जोडण्याचा भाजपचा दावा पाहुयात किती खरा ठरला आणि किती खोटा. प्रत्यक्षात आमची टीम गावात दाखल झाल्यानंतर गावातले ऑनलाईन व्यवहार ठप्प झालेले दिसले.
नहीं सर, स्वैप मशीन तो अभी तक कुछ नहीं मिली है, उनके तरफ से देने वाले थे, शायद उन्होंने बोले भी थे ऐसा, मगर अभी तक कुछ मिला नहीं है ऐसा। हम तो कैश पेमेंट करते हैं, कोई आते हैं बाहर से, वैसे कोई बहुत जन टूरिस्ट लोग आते हैं यहाँ पे घूमने के लिए, वो आते हैं ऑनलाइन पेमेंट करते हैं, सामान वामान लेने, सामान लेने आते हैं तो ऑनलाइन पेमेंट के लिए बोलते हैं, वो स्वैप मशीन के जरिए कर सकते हैं क्या आप? तो हमारे पास तो मशीन है ही नहीं ना सर, हम कहाँ से करेंगे?
गावात maharashtra बँकेचं केवळ एकच ATM असून ते सुद्धा गेल्या एक महिन्यांपासून बंद आहे. बँकेच्या सेवा डिजिटल देण्याचा भाजपचा दावा इथे पुरता फोल ठरला. आता पाहूयात मोबाईल टॉवरची काय अवस्था आहे.
हा सर्वात पहिले तर मी हे सांगतो तुम्हाला का भारतात हा पहिला जो डिजिटल विलेज आहे हरिसाल, इथं पेपरबाजी हे ते केलं गेलं आहे आणि त्याच्यात माहीत पडलं होतं का 4G tower लावणार आहे, पण कुठेही 4G टावरचं इंटरनेट आम्हाला इथं भेटलं नाही आणि भेटतही नाही.
डिजिटल गावामध्ये साध्या मूलभूत सुविधा नाहीत. ऐका ग्रामस्थांच्याच तोंडून.
यहाँ पे तो सर कुछ भी नहीं मिला अभी तक। जैसा बोलते हैं टावर का दिख रहा है टावर ही, ना रोड है ना कुछ है, बाकी पानी की व्यवस्था नहीं है, ना कोई खेती में कुछ ये नहीं।
प्रत्यक्षात आपणही बघितलं की याच ठिकाणचं ATM machine बंद आहे, मोबाईलचं टावरही नेटवर्क नाही आहे, शिवाय पाणी या स्थानिक नागरिकांना मिळत नाही, रस्त्याची सुविधा देखील या ठिकाणी नाही आहे.
आता आणखीन एक धक्कादायक माहिती TV9च्या रिअलिटी चेक मधून समोर आली. भाजपच्या जाहिरातीत गोपालकृष्ण ऑनलाईन सेंटरचा संचालक मनोहर खडके याची सत्य परिस्थिती raj_thakrey यांनी व्हिडिओतून समोर आणली.
मॉडेल आपल्याला इथे सापडलेले आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही ऍड केली, मी लाभार्थीची ऍड केलेली, तुम्हाला खरोखर वाटतं की तुम्ही लाभार्थी झालात?
सर, त्याच्या बदल्यात मला काहीच बोलायचं नाही आहे.
नाही, पण तुम्हाला लाभ मिळाला की नाही मिळाला?
सर, ते शासनालाच माहिती आहे मी कुठल्या प्रकारचा लाभार्थी आहे नाही आहे, ते त्यांनाच माहिती आहे.
मात्र TV9च्या रिअलिटी चेकमध्ये आणखीन एक धक्कादायक परिस्थिती समोर आली. ती म्हणजे मनोहर जाहिरातीत लाभार्थी दाखवण्यात आला होता, मात्र हाच मनोहर आता मूळ रोजगाराच्या शोधात आपलं दुकान बंद करून शहरात गेल्याचं नागरिकांनी सांगितलं.
तर कामाच्या शोधासाठी पुण्याला गेला असं माहीत पडलं आम्हाला आणि दुकान कमीत कमी 4-5 महिन्यापासून बंद पडलेली आहे. आणि जो मुलगा होता इथं ऑनलाईनचा काम करणारा, त्याचं काही ऑनलाईन इथं चालू नाही राहिला होता.
हरिसाल गाव डिजिटल झाल्याचा गाजावाजा भाजपनं संपूर्ण देशामध्ये केला. त्यानंतर राज ठाकरेंनी भाजपची पोलखोल करत हरिसालची परिस्थिती उघड केली. या दोघांचेही दावे पडताळत TV9नं रियालिटी चेक केला आणि या रियालिटी चेकमध्ये भाजप पोल ठरली. भाजपचे जाहिरातीतले दावे खोटेच असल्याचं सिद्ध झालं. राजकारणात हेवे दावे केले जात असले तरी राज यांनी व्हिडिओतून दाखवलेली परिस्थिती आणि TV9नं केलेला रियालिटी चेक दोन्ही भाजपला तोंडावर पाडणारेच ठरले. Surendra Akode, TV9 Marathi, Amravati.
बहुमत दिल्यानंतर पण तुम्हाला या जनतेशी खोटं बोलावं लागतंय. पंतप्रधानांनी जाहीर केलेलं पहिलं डिजिटल गाव म्हणून ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन जाहिरात करता, तिथली स्थानिक लोक तुम्ही त्यांच्याशी बोलून त्यांना समोर आणता, तो जो त्या जाहिरातीतला जो मुलगा आहे ना, जो हरिसाल गाव सोडून तिथून निघाला, मी आज तुमच्या समोर त्याला मुद्दामून बोलवलाय. बोलो.
ह्याचं तिथे काहीही झालं नाही, म्हणून हा तिथे कामासाठी म्हणून तिथनं बाहेर पडला आणि पुण्या मुंबईमध्ये कुठेतरी मला काम मिळेल का या शोधामध्ये आला. तिथे आपल्या काही लोकांना हा भेटला, त्याच्यातनं हा माझ्या संपर्कामध्ये आला. भारतीय जनता पक्षाचे तिथले जे कोणी लोक आहेत, नेते तिथले आहेत, ते ह्याला शोधतायत, त्याला फोन करतायत की झालं चुकलं आमच्याकडनं विसरून जा, परत ये आमच्याकडे, आम्ही तुला सगळ्या गोष्टी देतो. जा बाळा बस. मुलं एवढी सगळ्या नोकऱ्या बघत असतात, घरदार असतं, रोज संध्याकाळी जाऊन आपल्या आई वडिलांना उत्तर द्यायचं असतं. प्रत्येक मुलाला वाटत असतं, प्रत्येक मुलीला वाटत असतं की माझा संसार मोठा व्हावा, माझ्या घरच्यांना, ज्यांनी मला पाळलं, मोठं केलं, उभं केलं, मी स्वतःच्या पायावरती उभं राहून माझ्या आई वडिलांना कुठेतरी उभं करीन, त्यांना आनंद देईन, असा प्रत्येकाचा एक विचार असतो. ती जी जाहिरात केली आहे ना राज्य सरकारने, ती जाहिरात पण ह्याला मुंबईला बोलवला आणि मुंबईच्या आसपास शूट केली. म्हणजे जाहिरात पण हरिसालमध्ये केली नाही का? कशासाठी करताय तुम्ही हे? मुख्यमंत्र्यांनी सांगून दाखवा आता, माझा दावा खोटा आहे का? या सगळ्या गोष्टींकडे हे बघा, मी ज्यावेळेला तिथे पोहोचलो, तिथे मी ज्यावेळेला गेलो त्यावेळेला आमच्या संदीप देशपांडे आणि या लोकांना त्यांनी मला तिकडे कोणीतरी माहिती सांगितली. मग मी जरा त्यांना सांगितलं, म्हटलं जरा जा तिथे गावात जाऊन बघा जरा. त्यांनी ही सगळी धक्कादायक माहिती आणली. मुख्यमंत्री सांगतायत raj_thakrey तिकडे गेलेच नाहीत. माझं असं म्हणणं आहे, मग ज्या मुख्यमंत्र्यांनी maharashtra ला सांगितलं की मी 1,20,000 विहिरी maharashtra मध्ये बांधल्या, कोणत्या विहिरीवरती पाणी काढायला मुख्यमंत्री गेले होते?
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.